Time with Rupa सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण भोगीची भाजी बनवतोय. त्यासाठी मी अर्धी वाटी शेंगदाणे, अर्ध्या वाटीला थोडे कमी तीळ घेतलेले आहेत, सात आठ पाकळ्या लसूण आणि मिरची, लाल मिरची सुकी जी असते त्या घेतलेल्या आहेत. हे स तीळ आणि शेंगदाणे हे आपल्याला एकदम शेंगदाणे तर भाजून घ्यायचे प्रॉपर आणि तीळ आपल्याला एकदम थोडेसे भाजायचे आहेत, एक दीड मिनिटासाठी फक्त फ्राय करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता मी याच्यात फक्त एक ते दीड मिनिटासाठी तीळ भाजून घेणार आहे. तीळ पण आपले <clears throat> भाजून झालेले आहेत आणि हे जे तीळ आहे याच्यातले एक चमचा तीळ मी बाजूला काढून ठेवणार आहे फोडणीसाठी आणि बाकीचे आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकायचे आहेत. मिक्सरच्या जारमध्ये तुम्ही पाहू शकता शेंगदाण्याची सालं काढून मी शेंगदाणे घेतलेत, भाजलेले तीळ, लसूण आणि मिरची. आता हे मी वाटून घेणार आहे. थोडी पाणी टाकायचं आपल्याला, थोडी पेस्ट बनवायची त्याची. गॅसवर कुकर ठेवलेला आहे, कुकर तापलेला आहे चांगला. त्याच्यामध्ये मी दोन पळी तेल टाकलंय. तेल गरम झाल्यावर आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकायचंय आणि एक चमचा तीळ टाकतेय मी. थोडंसं तीळ आणि हे फ्राय झालं मग आपण कांदा टाकूया. एक छोटा कांदा घेतलाय मी बारीक चिरून. कांदा आपला फ्राय झालाय, गुलाबी कलर आलेला आहे. फ्राय करून घ्यायचा, कच्चा नको लागायला. त्यानंतर एक टोमॅटो टाकते बारीक चिरलेला. कांदा टोमॅटो फ्राय झाल्यावर जो मस पेस्ट केलेली आहे ती याच्यामध्ये ऍड करते.
आपण आता याच्यात हे थोडं फ्राय करून घेतलंय तीन चार मिनिटांसाठी. आता आपण याच्यामध्ये मसाला ॲड करूया. हळद टाकतीये, एक चमचा कांदा लसूण मसाला टाकते, कारण की आपण मिरची पण आहे टाकलेली म्हणून जास्त तिखट नको व्हायला. धने पावडर टाकतोय आपण एक चमचा आणि चवीनुसार मीठ. आपण हे प्रथम आता मसाला चांगला हलवून घेऊया. मसाला फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी भाज्या ॲड करतेय. बटाटा घेतलाय मी तुकडे करून, हरभरा, वटाणा, गाजर, वालपापडी, तुमच्याकडे जे अवेलेबल असतील त्या भाज्या आपण त्याच्यामध्ये ॲड करायच्या आहेत. तसे संक्रांतीच्या अगोदर या भाज्यांचे वाटे पण मिळतात, ते तुम्ही आणू शकता. त्याच्यामध्ये वांग ॲड करतेय. काटेरी वांगी जी आहेत त्याच्यात फोडी करून घेतलेल्या आहेत आणि हे आपल्याला हलवायचं आहे. थोडी कोथिंबीर टाकते. मसाला मस्त असा लागला पाहिजे. ह्याच्यामध्ये बोरं, ऊस अजून बरेच प्रकार घालतात, पण इथे अवेलेबल नाही आहेत म्हणून मी नाही टाकले. आपण याच्यात आता पाणी ॲड करूया. तुम्हाला जितका रस्सा हवाय त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करा. आता हे उकळलेलं आहे, त्याला आपण आता झाकण लावून एकच शिट्टी करणार आहोत.
आपली भोगीची भाजी आता टेस्टी आणि मस्त झालेली आहे. तुम्ही उद्या नक्की ट्राय करा ही भाजी आणि मला नक्की कळवा. Thank you.